HADGAON तालुक्यातील आष्टी येथील ग्रामस्थांच्या वतीने सोमनाथ सुर्यवंशी याला वाहिली श्रद्धांजली. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची विटंबना करण्यात आली. त्यानंतर ज्या आंदोलकांनी या घटनेचा रस्त्यावर उतरत निषेध केला त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यामध्ये न्यायालयीन कोठडीत असणारा सोमनाथ सुर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला. यावेळी आष्टी येथील समस्त ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सोमनाथ सुर्यवंशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती जाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आष्टी येथील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सुर्यवंशी यांची जी परभणी येथे पोलीस प्रशासनानं जे निर्घृण हत्या करण्यात आली, त्या हत्येमध्ये सोमनाथ सुर्यवंशी हा शहीद झाला. तो घटनेचं संरक्षण करण्यासाठी आणि बौद्ध वस्त्यामध्ये पोलीसवाले कोम्बिंग ऑपरेशन करताना त्यांनी फोटोचं चित्रीकरण करून समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करत असताना त्याला अचानक त्यांच्या घरी जेवण करत असताना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर मोठमोठे गुन्हे लादले आणि त्यांना पोलीस कस्टडीमधून पुन्हा जेच पुढे उभं केल्यानंतर त्याने MCR केला. नंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांना भयानक अत्याचार केला, त्यांच्यावर मारहाण केली, त्याच्यामध्ये ते वारले. आम्ही त्यांना वारले असं न म्हणता ते स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि घटनेसाठी ते शहीद झाले म्हणून आम्ही इथं त्यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम मौजे आष्टी, तालुका HADGAON येथे ठेवण्यात आला. गावकऱ्याच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या शहीदामधून हजारो स्वातंत्र्य सैनिक बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज आणि समतेचा ज्यांनी ज्यांनी विचार मांडला त्या विचाराचे कार्यकर्ते तयार होतील आणि बाबासाहेब त्या सर्वाच्या विचाराची धुरा वाहण्याचं काम या देशातील तमाम सर्वच आंबेडकरवादी, बहुजन समाजाचे कार्यकर्ते, उच्चवर्णीय समाजातले स्वातंत्र्य, समता, बंधुत्व मानणारे कार्यकर्ते तयार होतील. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य म्हटलं होतं की स्वातंत्र्याची ही अर्धी लढाई आहे, पूर्ण जिंकायची असेल तर तुम्हाला डोळ्यात तेल घालून ही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना हे तुम्हाला जपावं लागेल, तरच तुम्ही स्वातंत्र्य आणि समता बंधुत्वाचा या देशामध्ये उपभोग घेता येईल, अन्यथा घेता येणार नाही. ही आमची सर्वांची जबाबदारी आहे की त्याने लिहिलेली घटनेचं पालन करणं.